मंडळी, साधारण 1.5 महिन्यांपूर्वी लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात तुम्ही पाहिलं की राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा किती प्रभावी ठरला होता. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा फटका खास करून राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील प्रमुख तिन्ही घटक पक्षांना बसला होता. त्यात सर्वाधिक नुकसान हे भाजपाचं झालं होतं. तर मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्र बनलेल्या मराठवाड्यात महायुतीची पुरती धुळदाण उडाली. महायुतीचे अनेक दिग्गज उमेदवार हे पराभूत झाले. तर मराठा आरक्षण आंदोलनामुळे मराठा समाजात निर्माण झालेल्या नाराजीचा फायदा हा महाविकास आघाडीला आणि त्यातही विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि शिवसेना Uddhav Thackeray गट यांना झाला. दोन्ही पक्षांनी राज्यातील राजकीय वातावरणाचा अंदाज घेत अधिकाधिक मराठा उमेदवार रिंगणात उतरवले होते. तसेच त्यापैकी अनेकांचा विजयी झाला. आता लोकसभा निवडणूक आटोपल्यानंतर काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीतही मराठा आरक्षणाचा मुद्दा का निर्णायक ठरण्याची शक्यता आहे? मनोज जरांगे पाटील यांनी या पार्श्वभूमीवर शांतता रॅली सुरू केली आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा न काढल्यास महायुतीला 288 मतदारसंघात पराभूत करण्याचं आव्हान त्यांनी दिलंय. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटलांच्या मागणीला चॅलेंज केलंय. ही एकूण परिस्थिती पाहता विरोधी पक्षातील महाविकास आघाडीमधील नेत्यांनीही आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीला पूर्ण पाठिंबा देणं शक्य होणार नाही हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही ठाऊक आहे. त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून इतर समाज दुखावला जाणार नाही आणि मराठा समाजही आपल्या सोबत राहील अशा पद्धतीची भूमिका घेतली जात आहे असं मत जाणकार व्यक्त करतायत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी रविवारी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना मांडलेल्या भूमिकेमधूनही तसेच संकेत मिळत आहेत. मराठा आणि ओबीसी समाज आरक्षणावरून एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. अशा परिस्थितीत आरक्षणाची मर्यादा वाढवणं हाच एकमेव पर्याय आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा ठराव विधिमंडळात घ्या आणि लोकसभेत पाठवा, दोन्ही ठिकाणी आम्ही पाठिंबा देतो असं विधान Uddhav Thackeray यांनी केलं आहे. आता Uddhav Thackeray यांनी मांडलेल्या या भूमिकेमुळे मराठा समाज आणि मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं समाधान होणार का? लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही मराठा समाजाचा पाठिंबा हा शिवसेना ठाकरे गट आणि महाविकास आघाडीला राहणार का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीत राज्यात पेटलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा लाभ हा शिवसेना ठाकरे गट आणि sharad pawar गट यांना झाला आहे. त्यात मराठवाड्यात तर ठाकरे गट हा मराठा आरक्षणामुळे निर्माण झालेल्या असंतोषाचा सर्वाधिक लाभार्थी ठरलेला आहे. मात्र असं असलं तरी शिवसेना ही काही आरक्षणासारख्या विषयांवर आग्रही राहिलेली नाही. बाळासाहेब ठाकरे हे तर जातीवरून मिळणाऱ्या आरक्षणाच्या विरोधात होते.
काही वर्षांपूर्वी मराठा क्रांती मोर्चे निघत असताना त्या मूक मोर्चाचा शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामधून मुका मोर्चा असा उल्लेख केल्यानं मराठा समाज शिवसेना आणि Uddhav Thackeray संतप्त झाला होता. मात्र शिवसेनेमधील बहुतांश नेते आणि मतदार हे प्रस्थापित मराठ्यांविरोधात उभे राहून पुढे आलेले मराठी असल्यानं शिवसेना आणि ठाकरेंबाबत जरांगे पाटील हे उल्लेख करत असलेल्या गरजवंत मराठ्यांमध्ये तेवढाही राग नाही. त्यामुळेच मराठा आरक्षण आंदोलन पेटून सत्ताधारी महायुती आणि विशेष करून भाजपा विरोधात मराठा समाज एकवटू लागल्यावर तो मराठा समाज मोठ्या संख्येनं ठाकरेंकडे वळला. आता विधानसभा निवडणुकीतही हे चित्र दिसावं अशी Uddhav Thackeray इच्छा असेल, हे वेगळं सांगायला नको. त्यामुळेच या मराठा समाजाला आपल्यासोबत ठेवण्यासाठी ठाकरेंनी प्रयत्न सुरू केले आहेत. सध्या मराठा आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सगळे सोयरे हा निकष लावून सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावीत आणि ओबीसीमधून आरक्षण द्यावं अशी मागणी लावून धरली आहे. सध्याच्या आरक्षणाबाबतच्या कायदेशीर तरतुदी पाहता ही मागणी मान्य करणं सरकारसाठी कठीण दिसत आहे. एवढंच नाही तर विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही यामधील कायदेशीर अडथळ्यांची जाणीव असल्यानं तसेच ओबीसी आणि इतर समाज दुखावले जाण्याची शक्यता असल्यानं त्यांच्याकडूनही ही मागणी मान्य करण्याचं आश्वासन दिलं जात नाही आहे. मात्र या सर्वांमधून एक मध्यम मार्ग शोधून सत्ताधारी महायुतीची कोंडी करण्याची खेळी Uddhav Thackeray यांनी खेळली आहे. रविवारी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या एका सभेला संबोधित करताना Uddhav Thackeray यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकार जाती जातींमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. सर्व समाजातील जनतेला मी विनंती करतो की आपापसात भांडू नका. तुमच्या सर्वांच्या न्याय्य मागणीबरोबर मी आहे. उद्याच्या सर्वपक्षीय बैठकीत आरक्षणाच्या संदर्भात सर्वमान्य तोडगा काढा. मी आज तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो. मनोज जरांगे पाटलांना बोलवा, लक्ष्मण हाकेंना बोलवा, त्यांना सांगा खरंच आरक्षण मिळते का, त्यांच्या जीवाशी का खेळता, आरक्षणाच्या मर्यादेसंदर्भातील टक्केवारी वाढवण्यासाठी विधानसभेत ठराव करा, आमचा तुम्हाला पाठिंबा असेल असं Uddhav Thackeray म्हणाले आहेत. आता Uddhav Thackeray यांनी आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला आरक्षण देण्यास पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे एकीकडे मराठा समाज आपल्यासोबत राहील, तसेच ओबीसी ही दुखावले जाणार नाही, अशा पद्धतीची खेळी Uddhav Thackeray यांनी आपल्या या भूमिकेतून घेतली आहे. सोबतच आरक्षणाची मर्यादा वाढवण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी चेंडू राज्य आणि केंद्र सरकारच्या कोर्टात टोलवला आहे. मात्र असं असलं तरी राज्य सरकारनं तसं 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. मात्र जोपर्यंत केंद्रामधून आरक्षणाची 50% मर्यादा वाढत नाही तोपर्यंत असं आरक्षण टिकणं कठीण आहे. मागच्या बऱ्याच दिवसांपासून आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची मागणी देशभरातून होत आहे. पण राज्य आणि केंद्र सरकारने तसं पाऊल उचललं तरी त्याला सर्वोच्च न्यायालयातून अडथळा येण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा म्हणजे केंद्र सरकारने ओबीसींचं आरक्षण वाढवलं तरी मराठा समाज जोपर्यंत ओबीसी ठरत नाही तोपर्यंत त्याला ओबीसींच्या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे सद्यस्थितीत मराठा आणि ओबीसी अशा दोघांनाही न दुखावता आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सुचवलेला मध्यम मार्ग हा सर्वमान्य होण्याची शक्यता कमी आहे. त्यात मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही Uddhav Thackeray यांनी सुचवलेले दोन्ही पर्याय धुडकावून लावले आहेत. Uddhav Thackeray यांनी सुचवलेल्या दोन्ही पर्यायांशी आपण सहमत नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे या प्रश्नावर मनोज जरांगे यांच्यासाठी समाधानकारक तोडगा महाविकास आघाडीकडेही नसल्याचं दिसत आहे. आता मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी मान्य केली तर ओबीसी समाज नाराज होईल आणि या मागणीला विरोध केला तर मराठा समाज दुखावेल, अशा दुहेरी कात्रीत सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडीच्या नेत्यांप्रमाणेच Uddhav Thackeray अडकले आहेत. त्यामुळे आरक्षणाबाबत ते सुद्धा थेट भूमिका मांडू शकलेले नाहीत, कारण मराठा समाजाप्रमाणेच इतर समाजातील मतदारही त्यांच्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. मात्र सत्ताधाऱ्यांविरोधात मराठा समाजामध्ये निर्माण झालेल्या असंतोषाचा लाभ विधानसभा निवडणुकीत आपल्याला व्हावा यासाठी Uddhav Thackeray प्रयत्नशील आहेत. त्यामुळे पुढच्या काळात जरांगे पाटील आणि मराठा समाजाचं समाधान होईल असा काही तोडगा ते समोर आणतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यातच आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे मनोज जरांगे पाटील हे विधानसभा निवडणुकीत काही ठिकाणी उमेदवार देऊ शकतात अशी चर्चा आहे. मनोज जरांगे पाटलांनी खरोखरच असा काही निर्णय घेतला तर राज्यातील महायुती सरकार विरोधात असलेल्या मराठा मतांचं विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच याचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करून विधानसभा निवडणुकीत मराठा उमेदवार देण्यापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी महाविकास आघाडी पडद्याआडून हालचाली करू शकते. आता एकंदरीत परिस्थिती पाहता Uddhav Thackeray यांनी आरक्षणाबाबत सुचवलेल्या पर्यायांवर पुढच्या काही दिवसात काय घडामोडी घडतात, मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यांमधून 50% आतील आरक्षण देण्याच्या मागणीवर Uddhav Thackeray आणि महाविकास आघाडीमधील नेते पुढच्या काही दिवसात मराठा समाजाला काही स्पष्ट आश्वासन देणार का? आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा समाज आणि जरांगे पाटील यांची भूमिका महायुतीला पूरक राहील की महाविकास आघाडीला, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.